नमस्कार, मी अशोक मुरुमकर. करमाळा नगरपालिकेचे निकाल हाती आलेले आहेत आणि यामध्ये जगताप यांना खूप मोठा असा धक्का या ठिकाणी बसलेला आहे आणि दुसरं म्हणजे भाजपला देखील या ठिकाणी धक्का बसलेला आहे. या निवडणुकीत भाजपनं ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. या ठिकाणी सावंत यांचा विजय झालेला आहे. करमाळा शहर विकास आघाडीच्या मोहिनी सावंत, माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप या शिवसेनेकडून आणि भाजपकडून कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी या या निवडणूक रिंगणात उतरलेल्या होत्या. बागल यांनी देवी यांना मदत केलेली होती. मात्र या ठिकाणी बागल यांची मदत देखील कमी पडलेली आहे असं म्हणावं लागेल. निवडणुकीच्या आधी इथे उमेदवार जाहीर करण्यासाठी देखील भाजपनं खूप मोठा विलंब केलेला होता. या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार कोण असेल इथून हा खरा चर्चा सुरू झालेल्या होत्या. अर्ज दाखल करण्याच्या अगदी शेवटच्या क्षणी म्हणजे पंधरा ते वीस मिनिटात ए बी फॉर्म देवी यांना देण्यात आलेले होते. या ठिकाणी राष्ट्रवादी म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे नगरसेवक पदासाठी उमेदवार होते. महायुती म्हणून निवडणूक रिंगणात उतरण्याचा त्यांचा निर्णय होता. मात्र जागा वाटपात बागल आणि शिंदे म्हणजे राष्ट्रवादी यांच्यात तडजोड झाली नाही, त्याचाही हा फटका म्हणावा लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे जगताप यांची सत्ता साधारणतः पंचवीस ते तीस वर्षाची सत्ता व सावंत यांनी उलथून लावलेली आहे. या ठिकाणी जगताप यांचा खूप मोठा हा पराभव म्हणावा लागेल. त्यांचा माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप हे देखील या निवडणुकीत होते, मात्र त्यांचा देखील या ठिकाणी पराभव झालेला आहे. नंदिनी देवी जगताप यांचा पराभव झालेला आहे. म्हणजे हे माई लेकरं या निवडणुकीत होते, मात्र त्यांचा पराभव झालेला आहे. आणि दुसरीकडं भाजपकडून राहुल जगताप हे या निवडणुकीत होते, मात्र त्यांचा देखील या ठिकाणी पराभव झालेला आहे. आणि करमाळ्यात जर पाहिलं तर खाली ज्या जागा आहेत नगरसेवक पदाच्या त्या मात्र त्रिशंकू परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. नगराध्यक्ष हा करमाळा शहर विकास आघाडीचा म्हणजे सावंत यांचा जरी विजय झालेला असला तरी सत्ता स्थापनेसाठी म्हणजे उपनगराध्यक्षपद कोणाला द्यायचं, बहुमत त्यांचं देखील होत नाही. त्यामुळे या येथे कुणाची मदत घ्यावी लागणार हे पाहावं लागणार आहे. मात्र या निवडणुकीतून जगताप यांना मात्र हा राजकीय धक्का म्हणावा लागेल, कारण त्यांचा वैभवराजे जगताप यांचाही पराभव झालेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे नंदिनी देवी जगताप यांचाही या ठिकाणी पराभव झालेला आहे. सावंत यांनी सुरुवातीपासूनच या निवडणुकीत जी वातावरण निर्मिती केलेली होती ते वातावरण त्यांनी शेवटपर्यंत टिकवलं आणि विजय देखील त्यांनी खेचून आणलेला आहे. या निवडणुकीत भाजपला मात्र त्यांचे इथे चांगली अशी कामगिरी करता आलेली नाही. सुरुवातीपासून त्यांचं वातावरण देखील त्यांना तयार करता आलं नाही. मात्र निवडणुकीच्या आधी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात अर्थकारण केल्याची चर्चा होती. मात्र त्यांची बूथ यंत्रणा आणि प्रचार यंत्रणा मात्र कुचकामी ठरली असं म्हणावं लागेल. जगताप यांचा जो पारंपरिक मतदार होता तो मात्र या ठिकाणी त्यांना नाकारलं. आणि यामध्ये सर्वात आणखी एक जी गोष्ट आहे ती म्हणजे करमाळा शहराचा विकास. विकासाच्या मुद्द्यावरती जगताप यांनी करमाळा शहरातील रस्ते असतील किंवा इतर जे काय विकासाचे मुद्दे होते ते मुद्दे खोडण्याचा प्रयत्न जगताप यांनी केला. चार वर्ष पाच ते चार वर्ष निवडणुकीला विलंब झाला आणि या शहराचा विकास न होण्याला त्यांनी प्रशासकाला दोषी ठरलं होतं. मात्र तो मुद्दा या निवडणुकीत चालला नाही. भाजपनं आम्हीच विकास करू असा जो मुद्दा मांडला होता तो देखील येथे कार्ड चाललं नाही. येथे अपक्ष म्हणजेच करमाळा शहर विकास आघाडीला मतदारांनी स्वीकारलं आणि हा जनतेचा विजय असल्याची प्रतिक्रिया देखील सावंत यांनी दिलेली आहे. येणाऱ्या काळात सावंत नेमके सत्ता स्थापनेसाठी म्हणजे नगराध्यक्ष जरी त्यांचा असला तरी खाली उपनगराध्यक्षपद असेल किंवा बहुमत, कुठलंही काम करायचं तर बहुमत लागणार आहे. त्या बहुमतासाठी हे कुणाची मदत घेतील हे पाहावं लागणार आहे. मात्र हा विजय ऐतिहासिक असा म्हणावा लागेल. धन्यवाद.